तर मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी आहे विनोद कुमार, विनोद कुमार माने, maneguruji या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी पुनश्च एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा विद्यार्थी आणि शिक्षक या दोन्हींसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत मदतीचा आहे, अत्यंत फायदेशीर आहे आणि तुम्हाला जे काही हवं आहे ते तुम्ही या मधून घेऊ शकता. तर मित्रांनो, आज मी शिक्षक आणि विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्वाचं जे अत्यंत पॉवरफुल ए I tool आहे, ज्या टूलच्या मदतीनं आपण स्मार्ट पद्धतीनं टीचिंग करू शकतो, आपण स्मार्ट पद्धतीनं स्टडी करू शकतो आणि तो कोणता आहे ते मी तुम्हाला आता सांगणार आहे आणि त्या संदर्भाची डिटेल माहिती मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्वपूर्ण अशा ए आय टूलच्या संदर्भातील माहिती तुम्हाला मी देत आहे, ज्याच्या माध्यमातून तुम्ही शैक्षणिक व्हिडिओ तयार करू शकता, तुमच्या संवादाचा ऑडिओ तुम्ही तयार करू शकता, प्रश्न उत्तरांची पीपीटी तयार करू शकता, क्विज तयार करू शकता, फ्लॅश कार्ड तयार करू शकता, पाठाचा सारांश तयार करू शकता, ऑडिओ व्हिडिओ सह बऱ्याच गोष्टी तुम्हाला करता येऊ शकतात. आणि ते ए I tool आहे गुगल नोटबुकएलएम. तर मित्रांनो, गुगल नोटबुकएलएम काय आहे तर अत्यंत पॉवरफुल असं ए I tool आहे. एल एम म्हणजेच काय तर लार्ज लँग्वेज मॉडेल. हे एक शक्तिशाली आर्टिफिशियल ए I model आहे आणि नोटबुक एल एम चा वापर माहिती अपलोड करणे, सारांश तयार करणे, प्रश्न विचारणे, अभ्यास साहित्य आणि बऱ्याच काही गोष्टी यातून आपल्याला तयार करता येतील, जे अत्यंत विद्यार्थ्यांसाठी महत्वपूर्ण आहे. मग तुम्ही इंग्रजी शिकवत असाल, मराठी शिकवत असाल, हिंदी शिकवत असाल, विज्ञान, सायन्स, इतिहास, कोणताही विषय या जगातला कोणताही विषय तुम्ही विद्यार्थ्यांना शिकवत असाल तर प्रिय विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी आणि माझ्या शिक्षक बंधू आणि भगिनींसाठी अत्यंत महत्वाचं हे अत्यंत पॉवरफुल टूल आहे, जे आज मी तुम्हाला शिकवणार आहे. तुम्ही विद्यार्थी असाल, शिक्षक असाल तर याचा वापर तुम्ही नक्कीच करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर बघूया आजच्या व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया. मित्रांनो, पहिल्यांदा आपण जाऊया गुगल क्रोम वरती आणि गुगल क्रोमवर आल्यानंतर आपल्याला टाईप करायचं आहे Google L M notebook. तर बघा, हे या ठिकाणी गुगल नोटबुकएलएम आलेला आहे. मी याला क्लिक केलं. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस जो आहे तो दिसतो. तर या ठिकाणी तुम्हाला हे जे दिसत आहे तर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं मी क्लिक केला की अशा प्रकारचा परत एक इंटरफेस जो आहे तर तो या ठिकाणी आपल्याला दिसतो. ठीक आहे. आता या ठिकाणी मी लॉग इन या बटनावर लॉग इन केलेलं आहे माझं. या ठिकाणी मी गेट स्टार्टेड विथ नोटबुक असं केलं की या ठिकाणी तो म्हणतो आहे की क्रिएट नोटबुक. तर क्रिएट नोटबुकवर मला क्लिक करायचं आहे. मी क्रिएट नोटबुक वरती क्लिक केलो. तिथं केल्याच्या नंतर अशा प्रकारचा इंटरफेस जो आहे तो या ठिकाणी आपल्याला दिसतोय. इथं आल्यानंतर आपल्याला हे न्यू क्रिएट मध्ये जायचं आहे. न्यू क्रिएट मध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला याला क्लिक करायचं आहे. क्लिक केलं की मग या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे सोर्सेस दिलेले आहेत, त्यांनी अपलोड सोर्सेस आपल्याला दिलेले आहेत. त्या ठिकाणी तुम्ही गुगल ड्राईव्ह मध्ये जी माहिती आहे तुमची ती या ठिकाणी घालू शकता. त्यानंतर वेबसाईटची लिंक किंवा युट्यूबच्या व्हिडिओमधील जी काही माहिती तुम्हाला हवी आहे तर ती या ठिकाणी ती लिंक जी आहे ती या ठिकाणी पेस्ट करू शकता, किंवा एखादा टेक्स्ट वगैरे जो आहे तर तो कॉपी करून या ठिकाणी तुम्हाला जी माहिती पाहिजे आहे तर ती आपण घेऊ शकतो या ठिकाणी. तर सुरुवातीला मी या ठिकाणी इयत्ता दहावीच्या अभ्यासक्रमाला असलेली जी कविता आहे तू झालास मूक समाजाचा नायक, ती या ठिकाणी मी आपल्या गुगल आपल्या व्हॉट्सअपवरती आणलेली आहे. तिला या ठिकाणी मी कॉपी करतो आहे. तर या ठिकाणी मी कॉपी केला याला आणि कॉपी केल्याच्या नंतर इथं हे जे पेस्ट टेक्स्ट आहे इथं मी क्लिक केला आणि या ठिकाणी आता मी कंट्रोल व्ही म्हणतो आहे. इथं ही कविता आलेली आहे. जो टेक्स्ट होता तो टेक्स्ट या ठिकाणी आलेला आहे. आणि मग मी याला इन्सर्ट म्हणतो. इन्सर्ट म्हटल्याच्या नंतर बघा या ठिकाणी हे या ठिकाणी आलेलं आहे अशा प्रकारे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला काय काय करता येईल, तर या ठिकाणी आपल्याला ऑडिओ तयार करता येईल. सदर कवितेचा जो ऑडिओ आहे विद्यार्थ्यांना ऐकण्यासाठी, आपल्याला समजण्यासाठी तो ऑडिओ आपल्याला या ठिकाणी तयार करता येईल. दुसरी गोष्ट, या ठिकाणी व्हिडिओ आपल्याला तयार केल करता येईल. व्हिडिओ ओव्हरव्ह्यूज लिहिलेला आहे, तर इथून आपल्याला व्हिडिओ तयार करता येईल. माइंड मॅप इथं आपल्याला तयार करता येईल, रिपोर्ट तयार करता येईल, आपल्याला फ्लॅश कार्ड तयार करता येईल, आपल्याला क्विज तयार करता येईल. तर हे सगळं या ठिकाणी आपल्याला तयार करता येईल. तर या ठिकाणी इथं तुम्हाला क्लिक केलं की क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला मी आता सांगतोय, समजा इथं ऑडिओला मी क्लिक केलं तर इथं हे ऑडिओ जनरेट व्हायला तयार होईल. मी व्हिडिओला क्लिक केलं तर व्हिडिओ देखील जनरेट होईल. मी या ठिकाणी माइंड मॅप मॅपला केलं तर हे देखील तयार करू शकतो आपण, एका वेळेला करू शकतो. फ्लॅश कार्डला केलं, ते क्विजला केलं, रिपोर्ट्सला केलं तर तुम्हाला काय पाहिजे, ब्लॉगसाठी पोस्ट पाहिजे का? तर मी समजा मला ब्लॉगसाठी पोस्ट पाहिजे, तर बघा अशा प्रकारच्या ह्या सगळ्या रिपोर्ट्स ज्या आहेत तर त्या या ठिकाणी तयार होत असतात. आणि अत्यंत महत्वपूर्ण असं हे गुगलचं नोटबुक आहे एल एम. या ठिकाणी आपल्याला सगळं काही तयार करून भेटतं. आणि मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी हे सगळं जे आहे आता या ठिकाणी हे तयार होत आहे. आणि अशा प्रकारे हे सगळं एक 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 आपल्याला जे हवं आहे तर ते या ठिकाणी आपल्याला तयार करता येते. आता हा बघा, आता या ठिकाणी व्हिडिओ तयार केलं त्यांनी.
काही कविता असतात ना, त्या फक्त शब्द नसतात, त्या तर इतिहासाच्या साक्षीदार असतात.
बघा.
आज आपण ज व्ही पवार यांच्या अशाच एका जबरदस्त कवितेच्या आत डोकावून पाहणार आहोत.
म्हणजे असा एक व्हिडिओ, जबरदस्त व्हिडिओ त्यांनी तयार केलेला आहे.
ही कविता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संघर्षाला एका अग्नीचं रूपक देऊन अक्षरशः जिवंत करते.
आणि हा व्हिडिओ त्यांनी
चला तर मग या अग्नीच्या काव्याचा अर्थ काय आहे तो उलगडून बघूया.
जवळपास सहा मिनिटाचा तयार करून दिलेला आहे. पाच मिनिटं सत्तावन्न सेकंदाचा.
कवितेची सुरुवातच इतक्या जबरदस्त ओळीने होते, तू झालास मोठी हो. ही कविता म्हणजे काही फक्त शब्दाचं राज्य म्हणून जबरदस्त प्रतिमा त्याच्या मूलभूत प्रतिष्ठेपासूनच वंचित त्यांच्या बदल्यात घडली तर शतकानुशतक होती.
हे बघा, अशा प्रकारचं व्हिडिओ त्यांनी तयार केलेला आहे. तुम्ही कुठल्याही सब्जेक्टचे तुम्ही तयार करू शकता.
आज काय याचा अर्थ संघर्षाची ती आग विझून गेली आहे का, की ती फक्त शांत झाली आहे?
हे व्हिडिओ त्यांनी तयार केलं. मी तुम्हाला ऑडिओ ऐकवतो.
नमस्कार.
बघा,
कधी कधी एखादी कलाकृती म्हणजे बघा ना, विशेषतः एखादी कविता, ती इतिहासातील एखाद्या महत्वाच्या व्यक्तीला किंवा घटनेला इतक्या नेमक्या शब्दात पकडते की आपल्याला एक वेगळंच दर्शन घडतं त्या काळाचं.
हे ऑडिओ पण छान त्यांनी तयार करून दिलेली आहे. हे आपल्याला ऑडिओ देखील तयार करता येते. ठीक आहे, हे ऑडिओ तयार झाली.
हे अगदी खरं आहे.
आपण व्हिडिओ पाहिलं, ऑडिओ पाहिलं.
शब्दांमध्ये एक विलक्षण ताकद असते, नाही का?
आता माइंड मॅप बघू आपण.
ती फक्त घटना सांगत नाही, तर त्या.
हम्म.
माइंड मॅप बघू आपण. यांनी ही ब्लॉग पोस्ट पण तयार करून दिलेली आहे. बघा, तू झालास मूक समाजाचा नाही या कवितेतून उलगडलेली आंबेडकरी क्रांती. हे पूर्ण ब्लॉग जे आहे ना ब्लॉगसाठी, तर ते ब्लॉगसाठी पण त्यांनी हे माहिती जी आहे तर ती या ठिकाणी आपल्याला तयार केली करून दिलेली आहे.
त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला स्टडी मटेरियल हा प्रश्न मंजुषा बघू आपण. प्रश्न मंजुषा देखील त्यांनी तयार करून दिली. बघा, हे आपल्याला प्रश्न मंजुषा तयार करून दिली त्यांनी. पहिला प्रश्न आहे, कवी ज वि पवार यांच्या परिचयानुसार नाकेबंदी हे काव्यसंग्रह कोणत्या प्रकारचे साहित्य आहे? तर ते लेख संग्रह आहे, दीर्घ कविता आहे की काव्यसंग्रह आहे? आपण आता बघूया की कादंबरी आहे का, तर ते नाही आहे, कादंबरी चुकीचं आहे, तर ते आहे काव्यसंग्रह. परिचयामध्ये नाकेबंदी हा काव्यसंग्रह असल्यास स्पष्ट उल्लेख आहे आणि याच संग्रहातून ही कविता घेतलेली आहे. आपण नेक्स्ट केलं, पुढचा प्रश्न आला, सहा प्रश्न त्यांनी तयार केलं. तू झालास मूक समाजाचा नायक ही कविता कोणत्या ऐतिहासिक घटनेच्या पन्नास वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं लिहिलेली आहे? आता चौदार तळ्याचा सत्याग्रह आहे. तर बघा, राईट आन्सर आलेला आहे. अशा प्रकारे ही क्विज पण इथं आपल्याला तयार करून भेटलेली आहे. अगदी भन्नाट भन्नाट अशी आयडिया या ठिकाणी आपल्याला त्यांनी दिलेली आहे. आपण फ्लॅश कार्ड पण बघू. हे बघा, हे फ्लॅश कार्ड त्यांनी तयार करून दिलेलं आहे आणि या फ्लॅश कार्ड मध्ये तू झालास मूक समाजाचा नायक या कवितेचे कवी कोण आहेत? तर आपण सी आन्सरला क्लिक केलं तर या कवितेचे कवी ज वि पवार आहेत. पुढचं फ्लॅश कार्ड, ज वि पवार हे कोणत्या साहित्य चळवळीतील प्रमुख लेखक मानले जातात? एन सी आन्सरला गेलं तर ते एकोणीसशे साठ नंतरच्या दलित साहित्य चळवळीतले मुख्य लेखक मानले जातात. पुढला गेलं, बलिदान ही ज वि पवार यांची रिका लिहिलेली रिकामी जागा आहे. आपण कादंबरी आहे, है ना. आता एक्सप्लेनेशनला जाऊ शकतो आपण, तिथं सगळं एक्सप्लेनेशन जे आहे तर ते या ठिकाणी आपल्याला देत देत आहे. तर अशा प्रकारे हे सगळं एकदम जबरदस्त फीचर आहे, जबरदस्त ए I tool आहे आणि या टूलच्या माध्यमातून तुम्ही सगळं करू शकता. या ठिकाणी क्विज, रिपोर्ट्स, माइंड मॅप. आता या ठिकाणी माइंड मॅपचं पण मी तुम्हाला दाखवतो, जबरदस्त माइंड मॅप जे आहे तर ते या ठिकाणी त्यांनी तयार करून दिलेलं आहे. पोयम समरी पण त्यांनी तयार करून दिलेलं आहे आपल्याला. सगळं सगळं तुम्हाला जे आहे ना ते पूर्ण या ठिकाणी तयार करून देते तुम्हाला ते. हे बघा, आता हे माइंड मॅपचं बघा, या ठिकाणी ही कवितेची पार्श्वभूमी, याला जर मी क्लिक केलं तर कवितेच्या पार्श्वभूमीला मी क्लिक केलं तर या ठिकाणी हे सगळं चार मुद्दे या ठिकाणी आले आहे.
ठीक आहे, पुढच्याला क्लिक केलं ते हे मुद्दे आले आहे. हे बघा, या ठिकाणी तुम्हाला एकदम जबरदस्त या ठिकाणी हे करून दिलेलं आहे त्यांनी. तर अशा प्रकारे हे सगळं माइंड मॅप मध्ये आपल्याला हे सगळं या ठिकाणी त्यांनी तयार करून दिलेलं आहे. एकदम भन्नाट असं फीचर आहे. या फीचरचा वापर जो आहे तर विद्यार्थी आणि सगळ्या शिक्षक बंधू भगिनींनी अवश्य घ्यावं आणि यावरती तुम्हाला सगळे शैक्षणिक व्हिडिओ जे आहेत तर ते मित्रांनो तुम्हाला तयार करता येईल. मी तुम्हाला सांगितलंच आहे की ते कशा पद्धतीने आपण तयार करू शकतो. तर हे जबरदस्त फीचर आहे आणि या फीचरचा वापर जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला मराठीमध्ये पाहिजे असेल मराठीमध्ये, इंग्रजीमध्ये पाहिजे असेल इंग्रजीमध्ये, या ठिकाणी तुम्हाला हे सेटिंग आहे, या सेटिंगमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला ज्या लँग्वेजमध्ये पाहिजे आहे, आता या ठिकाणी मी मराठी केलं आहे तर इथं तुम्हाला कोकणी, नेपाळी, मराठी, हिंदी, पंजाबी, उर्दू या सगळ्या तुम्हाला या ठिकाणी लँग्वेज दिलेल्या आहेत. तुम्हाला इंग्रजी पण दिलेली आहे. जे पाहिजे ते ज्या लँग्वेजमध्ये पाहिजे त्या लँग्वेजमध्ये तुम्हाला हे सगळं करून भेटते आणि अत्यंत फ्री आहे. आणि तुम्हाला या ठिकाणी अशा पद्धतीनं हे सगळं क्रिएट न्यू वर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला पीडीएफ या ठिकाणी अपलोड करता येईल. तुम्हाला व्हिडिओ म्हणजे युट्यूबचं व्हिडिओ आहे त्याची लिंक करून तुम्हाला करता येईल. म्हणजे अशा प्रकारचं जबरदस्त फीचर जे आहे तर ते या ठिकाणी करायचं आहे. मग या ठिकाणी माय नोटबुक नावाचं हे ओपन होतं आणि या ठिकाणी तुम्हाला सगळं हे तुम्ही जे जे काही क्रिएट केलेलं आहे तर ते या ठिकाणी दाखवतात. तर मी या ठिकाणी मूक समाजाचा नायक या कवितेच्या संदर्भातील माहिती जी आहे ती या ठिकाणी केलेली आहे, तर ते सगळं या ठिकाणी आपल्याला दाखवलेलं आहे. तर हे सगळं इथं आपण तयार करू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर आपण जर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.